जयसिंगपूर येथील ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी लाईट, पाणी या नागरी सुविधांपासून ज्योतिर्लिंग डवरी सोसायटी वंचित असून गटारीचं सांडपाणी नागरिकांच्या घरात घुसल्यामुळं येथील नागरिकांचे, महिला आणि लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आल्या असल्याबाबत दलित सेनेच्या माध्यमातून जयसिंगपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. या ठिकाणी राहत असलेले नागरिक जनावरांच्या प्रमाणे दिवस काढत असल्याबाबत महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. घरामध्ये गटारीचं पाणी येत असल्यामुळं घरातील लहान मुलं तसेच वयोवृद्ध लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याबाबत तसेच अशा अवस्थेत लोक गंभीर आजारातून जात आहेत. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड यासारखे रोग निर्माण होत आहेत. नगरपालिकेत व ग्रामपंचायतीमध्ये कितीतरी वेळा अर्ज करून दखल न घेतल्यानं डवरी सोसायटीमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांना आज दलित सेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपलं गाऱ्हाणं नगरपालिकेतील मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी स्वच्छता व गटारी, लाईट, पाण्याची व्यवस्था झाली नाही तर दलित सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी दलित सेना कोल्हापूर जिल्हा प्रभारी श्रीकांत शिंगाई, अमर कांबळे, अभिषेक कांबळे, प्रदीप गडदगे, सूरज शेळके, पुरुषोत्तम पुकाळे, अविनाश मोरे, कमल आवळे, सोनाबाई चव्हाण, केराबाई चौगुले व महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S.
दहा वेळा आम्ही अर्ज दिला तर आमची कुणी दखल घेतली नाही.
ए मावशी, ते कोणाला डेंग्यू झालता?
लहान लहान मुलं डेंग्यू झाल्यात, शिफ्टिंग किडे झाली तिथं. शिफ्टिंग किडे झाले तर आम्ही पाण्याला सराट्यानं मारून.
हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, हे चूल, मी कसं राहणार आणि कसं खाणार? माझ्या डोळ्याला नाही दिसत. आ हे कसं राहणार मी? हे चूल इथं.
बोला.
आ मग डोळ्याला दिसत नाही का? गडी माणूस नाही माझ्याजवळ. हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, मी कसं राहणार? कसं भाकरी करून खाणार?
हॅलो, पाणी हॅलो.
आ? हळूहळू.